महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेबांची आज बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. त्यांची बिनविरोध निवड होण्यापाठीमागचं कारण म्हणजे त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणांची, कार्यक्षमतेची आणि त्यांच्या अनुभवाची ही पोचपावती आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही. आपली वकिली अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रख्यात वकील म्हणून तुमची ओळख, अभ्यास मी त्या ठिकाणी पाहायचो, परंतु मागील काळात एक नाही तर दोन राष्ट्रीय पक्षामध्ये त्या बाबतीमध्ये फूट झाली आणि हा मुद्दा संविधानिक होता, न्यायिक होता, संवेदनशील होता आणि एक निष्णात वकील असल्यामुळं आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेबद्दल दांडगा अनुभव होता आणि अनुभव आणि कायदेशीर विद्वत्ता यामुळं आपण अतिशय कौशल्याने हा विषय हाताळलेला सर्वांनी पाहिला. चौदाव्या विधानसभेचे अध्यक्ष ज्यावेळेस आपण निवड झाली आणि झाल्यानंतर आपण केलेलं भाषणामध्ये त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की the speaker has to speak less and listen more. गेल्या अडीच वर्षाच्या काळात आपण हे वाक्य खरं करून दाखवलं, हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मी त्याच्याबद्दल आपलं खरोखरीच मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो.